अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरभरून असं यश जनतेनं महायुतीच्या पदरामध्ये टाकलेलं आहे. कसल्या प्रकारची अडचण त्यामध्ये नाही आणि भरभरून असं यश आल्यानंतर भाजप असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी असेल, या संपूर्ण तिन्ही पक्षामध्ये अतिशय तुल्यबळ असं सगळ्यांचंच गणित त्या ठिकाणी जुळतं आहे आणि स्पष्ट बहुमत असल्यामुळं कुठेतरी सर्वांना एक संधी मिळाली पाहिजे. अजितदादा असतील, एकनाथराव शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब असतील, त्यामध्ये फडणवीस साहेब आणि एकनाथराव शिंदे साहेब या दोघांनाही महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची एक मोठी संधी त्या ठिकाणी मिळाली. परंतु अजितदादांना आतापर्यंत संधी मिळाली नव्हती, तर ती आपली सर्वांची सिंदखेड राजा विधानसभेमधून आम्ही जिजामातेला मातृतीर्थ या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. जिजामातेंचा दुग्ध अभिषेक त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्या अभिषेकात आम्ही साकडं घालून एकच मागणी केलेली आहे जिजामातेला की आमच्या अजितदादांना या राज्याचं एकतरी नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व करण्याची संधी मिळो आणि या अजितदादांच्या हस्ते एक महाराष्ट्राचं नाविन्यपूर्वक त्या ठिकाणी काम व्हावं आणि खरोखर अजितदादांच्या कल्पनेतून एक नवीन महाराष्ट्र निर्माण होण्याचं एक संधी त्या ठिकाणी मिळो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी जिजामातेला प्रार्थना केलेली आहे. आणि निश्चितच वरिष्ठ नेते, भाजपचे नेते असतील, महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी असेल, हे चांगल्या पद्धतीने निर्णय घेतील आणि सुरुवातीचे 2-2.5 वर्ष तरी माननीय अजितदादा पवार यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळेल अशी आम्हाला खात्री आहे आणि नक्कीच ती मिळावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अर वारवात.